वाडी अदमपूर देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व नवयुग विद्यालयात पंधरा ऑगस्ट उत्साहात साजरा. स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष, देशभक्तीचा जलवा आणि एक अद्वितीय सोहळा. वाडी अदमपूर आज सकाळपासून देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि नवयुग विद्यालय या दोन्ही संस्थांमध्ये पंधरा ऑगस्टचा सोहळा उत्साह, जोश आणि राष्ट्रप्रेमाने दुमदुमून गेला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झेंडावंदन आणि सत्कार सोहळा. शाळेच्या प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते पूजन आणि झेंडावंदन पार पडले. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक गजानन पात्रीकर तर प्रमुख पाहुण्या म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सुलभाताई बोरसे उपस्थित होत्या. यावेळी पंचायत समिती सदस्य अरविंद मनोहर तिव्हाणे, सुरेंद्र भोंगळ, श्रीराम इंगळे, जितेंद्र जाधव, कैलास कोतकर, गजानन जाधव, पवन तिव्हाणे, सुनील भाकरे, गोपाल नवलकार, शंकर मोरे तिहिले, आरोग्य अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित. सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवयुग विद्यालय रॅली, लेझिम आणि दणदणीत कार्यक्रम. नवयुग विद्यालयात विद्यार्थ्यांच्या जोशपूर्ण रॅलीने उत्सवाची धमाकेदार सुरुवात झाली. गावभर काढलेल्या रॅलीत देशभक्तीपर घोषणा घुमल्या. लेझिम पथकाच्या तालावर परिसर थरथरला. अध्यक्षस्थानी प्राचार्य टाले सर तर प्रमुख पाहुणे गणेश वाघ, शहादेवराव तिव्हाणे, रतिराम भोंगळ, बाळू पाटील वाघ, ज्ञानदेव वाघ उपस्थित. तसेच सुरेंद्र भोंगळ, विनाश शेळके, सुनील भाकरे, राजेश शेटे, अक्षय तिव्हाणे, अमोल बोदडे यांनी उपस्थिती लावली. प्रमुख पाहुणे अरविंद मनोहरराव तिव्हाणे यांनी विद्यार्थ्यांना देशप्रेम, शिक्षणाचे महत्त्व आणि राष्ट्र निर्माणातील युवकांची भूमिका यावर प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. संपूर्ण वाडी अदमपूर देशभक्तीने भारावली. दोन्ही शाळांच्या संयुक्त उत्सवामुळे वाडी अदमपूर देशभक्तीच्या वातावरणात न्हावून निघाली. सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीत, विद्यार्थ्यांची भाषणे आणि जोशपूर्ण घोषणांनी स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा संस्मरणीय ठरला. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.